पहा रे, तुम्हाला सगळ्यांना दिसतं का? बघा, आपण पाहणार आहोत विषम संख्या. काय पाहायचं आपल्याला? विषम संख्या. तर पहा, चॅप्टरचं नावच आहे विषम, असं म्हणा, विषम
संख्या
संख्या. आता विषम संख्या अगोदर ओळखायच्या, त्याच्यानंतर मग आपण प्रत्येक विषम संख्येच्या म्हणजे ह्या ओळखलेल्या विषम संख्येच्या आधारावर काही क ह्या स्पर्धेच्या तुमच्या एक्झाममध्ये, परीक्षेमध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारतात ह्याचा पण आपण थोडक्यात एक उदाहरण आपण तुमच्यासमोर ठेवणार आहोत आणि त्यांना आपण सोडवण्याचा प्रयत्न करायचा. त्यापूर्वी आपण संख्या कशी ओळखायची हे पण बघूया. बघा, जर आपण म्हटलं एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा, त्या काय आहेत? One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen आणि ट्वेंटी, एवढ्याच घेऊया सध्या पुरत्या. विषम संख्या कशा ओळखायच्या? ज्या संख्या, जसे की संख्या बघा, एक तीन पाच सात आणि नऊ. ज्या संख्या एक तीन पाच सात नऊ असतील किंवा ज्या दुहेरी अशा संख्येमध्ये, हे दुहेरी इकडे बघा, इकडे ह्या दुहेरी अशा संख्येमध्ये म्हणजेच त्या अशा संख्येमध्ये एक तीन पाच सात नऊ हे अंक असतील, ज्या संख्येच्या शेवटी, दुहेरी संख्येच्या शेवटी म्हणजेच त्या दुहेरी अंकामध्ये त्या संख्येच्या शेवटी जर एक तीन पाच सात असे जर अंक असतील तर ती संख्या विषम संख्या असते. काय असते? विषम संख्या असते, राईट. आता बघा, मग आता विषम संख्येला आपण राऊंड करू, है ना. विषम संख्या निवडा. नंबर एक, विषम संख्या एक, विषम संख्या, विषम संख्या,
एक, तीन,
पाच,
विषम संख्या,
पाच, सात,
सात, नऊ,
विषम संख्या, शाबास, विषम संख्या, विषम संख्या,
नऊ, अकरा, तेरा,
तेरा, पंधरा,
विषम संख्या, विषम
पंधरा,
सतरा, सतरा,
संख्या, विषम संख्या.
एकोणीस, एकोणीस,
बघा बरं, नऊ आहे त्याच्यात, आहेत ना?
हो, हो, एक,
सात पाच तीन एक, आलं व्यवस्थित. अशा विषम संख्या असतात. शंभर पर्यंत अशा आहेत. त्या तुमच्या वहीवर मग तुम्ही स्वतःवरनं अशा निवडायच्या, शंभर पर्यंत उजळणी लिहून. फक्त मी तुम्हाला एक उदाहरण सम-, समोर ठेवतोय. बघा आता पुढे बघू. आता मी जर म्हटलं, एक उदाहरण घेऊया. मी जर म्हटलं एकच्या नंतर ची काय म्हटलं मी? एकच्या नंतरची एकच्या नंतरची पाचवी विषम संख्या.
विषम संख्या.
काय म्हटलं मी? बरोबर कोणती? एकच्या नंतरची पाचवी विषम संख्या कोणती? ही एक आहे, त्याच्यानंतरची पाचवी एक, दोन, तीन, चार आणि पाच.
पाच.
आता हे तुम्हाला मोजलं तुम्ही आणि तुम्हाला उत्तर मिळालं मोजून, ठीक आहे ना. परीक्षेमध्ये एवढं मोजायला सुद्धा वेळ नसतो. अशा वेळात तुम्हाला एक छोट्याशा पद्धतीची गरज असते, ती पद्धत मी तुम्हाला सांगणार आहोत, है ना. पटकन उत्तर काढण्याची पद्धत बघा कसं पटकन उत्तर काढायचं. तुमचं उत्तर काय आलेलं आहे? अकरा आलेलं आहे ना. मी तुम्हाला अकराच काढून दाखवतो. बघा कितवी विचारलेली आहे?
पाच.
पाचवी विचारली. कितवी विचारलेली आहे?
पाचवी.
पाचवी.
पाच.
चला पाचची दुप्पट करा, पाच गुणाकारामध्ये दोन करा, पाच दोन्ही पाच दोन्ही दहा मध्ये जी संख्या विचारली, ज्याच्या नंतरची विचारली आहे तिला ऍड करा, एकला ऍड करा,
दहा. दहा.
एक.
अकरा.
दहा आणि एक,
अकरा.
अकरा.
शाबास, दहा आणि एक अकरा. म्हणजेच एकच्या नंतरची पाचवी विषम संख्या कोणती आहे? अकरा.
अकरा.
आलं का तुमचं उत्तर? कळलं ना तुम्हाला? हे पहा या असं उत्तर. आणखी दोन तीन करून दाखवतो आणि त्यानंतर मी तुमच्या समोर एक दहा प्रश्न असे घरचा अभ्यास म्हणून ठेवलेले आहेत, ते पण तुम्हाला सोडवायचे. चला बघा पुढचा प्रश्न, हे फक्त समजून घ्या आणि एखादा दोन प्रश्न तुम्हाला सम-, तुम्हाला एक तुमच्या समोर असा ठेवतो, त्या आधारावर तुम्ही ते बाकीचे करायचे. अगोदर समजून घेण्यासाठी दोन चार उदाहरणं देतो. बघा आणखी एक घेऊया. तीनच्या नंतर, है ना, तीनच्या नंतरची सांगा बरं आता काय करावं लागेल?
आठवी. आठवी विषम संख्या.
हा, तर तीनच्या नंतरची आठवी विषम संख्या है ना, तीनच्या नंतरची आठवी विषम संख्या.
आठवी विषम संख्या.
कितवी विषम संख्या विचारलेली आहे तुम्हाला? इकडे लक्ष असू दे, सूरज सुजित काय तुझं नाव. कितवी विषम संख्या विचारलेली आहे?
आठवी.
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 किती विचारलेली आहे? ए बारक्या डोकं ठेवणे इकडे.
आठवी.
आठवी विचारली ना, मग आठचे दुप्पट सोळा,
सोळा.
सोळा.
सोळा मध्ये
एक तीन.
तीन प्लस करा, सोळा आणि तीन
एकोणीस. एकोणीस.
एकोणीस.
एकोणीस. म्हणजेच तीनच्या नंतरची आठवी विषम संख्या ही एकोणीस आहे. पहा आता इथे पडताळा बघूया. हे तीन, त्याच्यानंतरची आठवी विषम संख्या एक,
एक, दोन, तीन, चार, पाच, सात आठ.
दोन, तीन, चार, पाच, सहा,
आलं का एकोणीस? आलं ना?
हो.
बरोबर आहे ना? म्हणजे किती छोट्या पद्धतीने केलेलं आहे तुम्ही, हे महत्वाचं आहे.
हो.
स्पर्धेचे विद्यार्थी बसा, तुमचंच चालू आहे, नेमके चालेल विद्यार्थी. आणि तुमचा जो हे आहे ना नवीन टाइम ह्या सातवीच्या सातवीच्या विद्यार्थ्यांचा, तो ते काहीतरी ते टाकलेलं आहे तुमच्या ह्याच्यावर तीन पंधरा, हा तीन पंधरा काहीतरी टाकलेलं आहे.
तीन ते साडेचार.
चला बसा, ठीक आहे बसा,
ते ते हाय हे सर.
बघूया नंतर, बसा बसा. चला सध्या स्पर्धेचा अभ्यास करा. तुमची शाळा सुरू झालेली नाही आणखी? झाली का शाळा सुरू?
आज नाही गेलो, आता उद्या.
हो, पण नाही आणखी सुरू झाली नाही. तेवीस तारखेपासून शाळा सुरू होणार आहे. हे निवडणुकीचं वारं पूर्ण बंद होईपर्यंत शाळा सुरू होत नाही, कारण सगळे शिक्षकांना लोक तिथे ड्युट्या लागलेल्या आहेत, त्यांचे त्यांचे कामं लागलेले आहेत है ना निवडणुकीचे.
आज आमची सुरू आहे.
निवडणुकीच्या कामांमुळे शिक्षकांना जवळपास वेळ नाही आहे. चला जाऊ द्या, आपण इकडे बघूया. चला बघा, आणखी एक उदाहरण सम समजावून सांगणार आणि मग गो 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 आणखी एक उदाहरण समजावून सांगणार, त्यानंतर मग आपण काय करायचं आहे, मनाने करायचे तुम्ही, ठीक आहे.
सर, तिकडच्या याच्यातून सातवीचं पुस्तक आहे.
तुमच्या समोर हे दहा प्रश्न मी ठेवलेले आहेत, ते तुम्ही मनाने करायचे. बघा पुढचा एक प्रश्न आणखी एक समजावून सांगतो. पहा, पाचच्या नंतर सुजित लक्ष दे, अठरावी विषम संख्या.
विषम संख्या.
हा, पाचच्या नंतरची अठरावी विषम संख्या शोधायची आहे. कितवी?
अठरावी.
पाचच्या नंतरची अठरावी विषम संख्या शोधायची आहे. कशाची दुप्पट करायला सांगितलेली आहे? कितवी संख्या शोधायला सांगितली आहे तुम्हाला? कितव्या नंबरची? अठराव्या.
अठरावी.
मग अठराची काय करायची तुम्हाला? दुप्पट करा. अठरा दोन्ही छत्तीस, छत्तीस मध्ये किती मिक्स करायचे?
वीस. पाच.
पाच, है ना. जिच्या नंतरची विचारली ती संख्या मिक्स करायची आहे. छत्तीस आणि पाच, पस्तीस आणि पाच चाळीस होतात आणि एक राहिलेला एकेचाळीस.
छत्तीस पाच एकेचाळीस. एकेचाळीस. एकेचाळीस.
शाबाश, बरोबर है ना.
एकेचाळीस.
सुजित का सुमित का सुजित नाव?
हो सर.
सुजित, सुजित, हा ठीक आहे, मी तुम्हाला सुमितच समजतो. अशा प्रकारे एकेचाळीस हा नंबर येईल, म्हणजेच पाचच्या नंतरची अठरावी विषम संख्या ही एकेचाळीस आहे. आता
सर, कोणतं आवाज आहे?
हा बोलू द्या ना, कोणीच नाही इथे. चला बघा, मग का सांगा बरं मी काय करू अगोदर? अठराची दुप्पट करा. अठरा गुणाकारामध्ये दोन, अठरा दोन्ही छत्तीस, अधिक अधिक किती करायचे?
छत्तीस. छत्तीस.
अधिक पाच.
पाच. एकेचाळीस.
छत्तीस आणि पाच एकेचाळीस, शाबास.
एकेचाळीस.
मग फोर्टी वन काय आहे? पाचच्या नंतरची अठरावी विषम संख्या. काय नंबर आहे त्याचा? फोर्टी वन, एकेचाळीस.